मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का गणपतीला कोणतं फुल आवडतं? जास्वंद. आपल्या आनंदमळ्यात जवळजवळ सहा प्रकारची जास्वंद आहेत. आपण सगळ्यात पहिले चालू करूया या जास्वंदानी. हे जास्वंदाचं झाड आनंदमळ्यातलं सगळ्यात जुनं झाड आहे. हे माझ्या पणजोबांनी लावलं होतं. हे आता एवढं मोठं झालं आहे की ह्याच्यात आपण आता ह्याच्या खाली आता आपण गाया बांधतो. आणि ही लाल भडक रंगाची जास्वंद गणपतीला खूप आवडतात. हे आहे आपल्या आनंदमळ्यातलं पांढरं जास्वंद. पांढऱ्या शुभ्र रंगामुळं खूप छान आणि वेगळं दिसतं.
हे आहे आनंदमळ्यातील मुके जास्वंद फूल. दादा, आपण मुके जास्वंद फूल का बोलतो?
ह्याला मुकी जास्वंद म्हणतात कारण की हे फूल ह्याच्यापेक्षा जास्त उमलू शकत नाही. हा आहे जास्वंदीचा अजून एक प्रकार, आपल्या घरासमोरील गुलाबी जास्वंद. ही आहे सहसा कधी ना दिसणारी निळी जास्वंद. ही आहे लहान नाजूकशी लाल भडक अशी छोटी जास्वंद. ही आहे दोन रंगांची जास्वंद. जर तुम्ही बघाल ह्याच्या आतल्या साईडला भडक लाल रंग आणि कोपर आणि बाजूला फिकट गुलाबी रंग आहे.